मंडळी कशा असतात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघत राहा. चला तर मी आता वाजले साडे अकरा. मस्तपैकी आता जे जे आजचा व्हिडिओ चालू करूया. तर बघू शकतात परी परी आता परी आता सुद्धा शाळा चालू झाली काय जाताला, म्हणजे आम्ही एकटे एकटेच बघूया कसं होता. आणि बारक्या बघू शकतात. बारक्या हो मामीसाठी त्यासाठी जेवणाची तयारी करता. चला तर मी जेवूया.
खाऊन गेले.
अरे हो. तर मंडळी बाहेर बघू शकतात आबाळ पूर्ण साप, आज ऊन पडला, पावसाचा एक थेंब नाही. तर बघूया जरा हड्ड्यावर जाऊन बसते. चला तर परी येते.
होय.
चला तर मंडळी तुमका आत्ताच सांगा येता येता इल्लय पाऊस नाही होणार सांगा. आणि सर येऊन बसले तितको पावसाच चालू झालो. आणि आज गल्लीत पण पोरगे दिसायचे नाही कारण शाळा चालू झाली आहे त्यांची, त्यामुळे पूर्ण गल्ली बघू शकतात सामसूम असा. तर मंडळी पाऊस तर जोरात चालूच असा. बघू शकतात परीला परीला इथं बसायची. परी
साली.
उडणीची साडी बाबांनी नेसलेला.
चला आता भांडी घासायचं, चहा करूया काय मस्तपैकी.
बार घेऊ बार घेऊ इकडे बघ.
चहा प्यायचं, चहा प्यायचं, भांडी घासायचं, बाळाला घ्यायचं तुम्ही.
चाकला चाकला.
आम्ही भांडी घासणार, झाडू मारणार.
परी काय ते
काली.
कुणाच्या परड्यातली?
आमच्या.
आमच्या परड्यात काढली आहेत काय बी सांगू.
होय. आहेत की मग.
कुणी दिली?
बाबां.
बाबा आला.
बर आला.
तू काय करते आता?
मी कापुलोय.
भाजी करणार येताय तरी तू.
होय. येतोय की.
मला सकाळी करूया ते, आता नको भाजी.
तर मंडळी तर मंडळी बघू शकतात या सगळं आमच्या परड्यातली कारली.
मी आताच करूया बाई.
तर आमच्या परडा मामांचा परडा म्हणून व्हिडिओ असा, तो व्हिडिओ बघून असाल तर बघून घ्या. आता वाजले सहा संध्याकाळी. म्हणजे मोबाईल बघित बघित कधी झोपलं कळतच नाही. आणि आता उठलंय तर आपण बारक्या रडला होणार, इतक्या रडला इतक्या रडला. अगं अगं अगं. मामी नव्हती ना, मामी गेली परड्यात, खूप रडला. आणि बघू शकतात कोंबडी बिंबडी परी ताब थोडे काय करता थोडे बघू शकतात. आज पाऊस तर अजिबात नाही आज दिवसभर. मध्ये दुपारी जरासं लागलो आणि परत नाहीच, ऊन होता दिवसभर. तर बघू शकतात मम्मी इलिया. अरे घेऊ अरे किती बघ आत्तो आली आत्तो झालं
हे बरं ते घेतले नाही प्लेट, ती सगळी भरली.
तसंच दिलं नाही.
नाही झालं असेल.
मी चाललो ते. दादांना दादांना लाते.
उतरा.
होय, ते गार्गी बरोबर खेळे नी.
उतरा.
कोण? गाय मम्मीकडे.
मये. हा.
तर मंडळी, आता मस्त व्हिडिओ एडिट करायचा आणि अपलोडला टाकायचा आणि झोपून. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आज पण काय असा विशेष जाऊक नाही. तर चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटाया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.